नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या महिला मंडळाचं हळदी कुंकू आहे आणि मला आता तिथे जायचं आहे. अजून माझी तयारी झाली नाही आहे, तर म्हटलं आधी व्हिडिओची सुरुवात करूया. आणि आता मी फटाफट तयारी करते आणि हळदी कुंकूच्या ठिकाणी आपण भेटूया. आता नाव घ्यायचं आणि पुढे यायचं.
हे झालं की नाव घ्या आणि तुमचं स्वागत आहे.
माहेरवासनी, माहेरवासनीचं स्वागत चाललंय.
सगळे नाव घेतील.
अगं मला दे थोडंसं. कमी आल्यात माहेरवासनी, एवढ्याच आहेत माहेरवासनी.
नाव घ्या माईकवरती.
हा घ्या, नाव घ्या.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, मारुती म्हातारांचे नाव घेते आज महिलांच्या हळदी कुंकवाच्या गोतात.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली साद तुला मन घाली, तू नजरे भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
हां, मनोगत व्यक्त करा.
नमस्कार, सगळ्यात पहिलं नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
visapur वृंदावन
mahila mandal.
Vrundavan Mahila Mandal यांनी आज आम्हाला हळदी कुंकवासाठी माहेर वासिंना इन्व्हिटेशन दिलेलं होतं. आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही सर्व येणार होतो, पण काही कारणामुळे काही लोक आली नाही आहे. पण आम्ही आता थोड्या जणींनी प्रेझेंटी लावलेली आहे, ती त्यांनी गोड मानून घ्यावी.
अच्छा,
आणि बरं वाटते आम्हाला इथे येऊन. त्यांनी आमचं खूप छान पद्धतीने स्वागत केलं.
पावभाजीचा नाश्ता. कशी आहे का पावभाजी?
छान आहे.
छान आहे ना? चला पावभाजी नाश्ता करूया. कसा गेम खेळायचा? असा आणि बाटली बाटलीवर टाकायचं.
ऍक्च्युली दोन बाटली लाटणी होती, पण ती लाटणी आम्ही विसरलो. त्यावर ठेवून असं यातून घालायचं होतं ते.
अच्छा, असं का?
हा, आता हे सोपं आहे. ए लाटणी काय काय एवढा मोठा हात आहे. नाही, दोन हजार त्यावर असं ठेवायचं होतं. या, कोण येतंय पहिला? ईशा, टायमर लाव.
किती वेळात करायचं? किती वेळात करायचं?
वन टू थ्री स्टार्ट कर.
गेम सुरू झाला.
एक बांगडी एका टायमाला.
सावकाश. किती वेळात घालायचे त्या बांगड्या? झाला टाइम?
तीन
तीन झाले, तीन तीन.
Two one start.
किती झाल्या? पहिलं बक्षीस.
ओके.
बोल, फटाफट बोल जा.
पटापट बोल.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
काय बोललाय? Ready ready three two one start.
ए उभे राहायचे.
हे सगळ्यांचे फोटो काढा, चौघांचे पण या.
ए, तुम्ही पण विनर आहात, जरा ते वयानुसार तो तो जिंकलाय.
आणि आपल्या वाडीच्या सर्व महिला मंडळांचं पण खूप खूप स्वागत. तुम्ही इथे अ, एकदम अ, वेळेत उपस्थित राहिलात, आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल Vrundavan Mahila Mandalतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तसेच आपलं हे त्र्याऐंशी वार्षिक अधिवेशन तुम्ही सर्वांनी हजर राहून खूप चांगल्या रीतीने पद्धतीने इथे शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.